नगर मित्राच्या घरात झोपलेल्या अल्पवयीन मुलाला 12 जणांच्या टोळक्याने दरवाजा तोडून बळजबरीने मोटारीत बसून बाह्य वळणावर रस्त्याच्या नेपे मार्केटजवळ मोकळ्या जागेत नेले. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर तिथे त्याला मारून टाकण्याची मारहाण करीत नग्न करून सामूहिक अत्याचार केल्याचा उघडकीस आलेला आहे. याला जिवंत सोडू नका असे म्हणत कापडी चंचल गळा आवळून ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अत्याचार करताना निर्दयी टोळक्याने त्याचा व्हिडिओ काढला. ही घटना रविवारी मध्यरात्री दिनांक 14 रोजी घडलेली आहे. तर कोतवाली पोलीस ठाण्यात 12 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकतानगर येथील रावण साम्राज्य ग्रुपचा अध्यक्ष मयूर अनिल आगे, शाहरुख अन्सर पठाण, ओमकार उर्फ भैयारा राहीज, तर हे सर्वजण ओंकार उर्फ रांजीन, रोहित पंगाळे, सोनूभाई, ऋषिकेश सातपुते यांच्यासह अन्य 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. युवकाने 3 दिवसांपूर्वी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. तिथे म्हटले आहे की हे आंबेडकर जयंती.